प्रत्येक घर कसलं सजलंय यार, जाम भारी वाटतंय बघायसाठी. ना प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, त्याच्या आतमध्ये आपल्या ते वायर वाली लाईट आहे ती गुंडाळून ठेवली आहे. बघा केवढा क्यूट दिसतंय ना हे. मस्त क्रिएटिव्हिटी. यावेळेला ते फिरती चांदणी आहे, पण गेल्या वर्षी ना इथे समोर मोठा वाला सँटा होता. हे बघा इथे तर टायरला गुंडाळल्यात, अख्ख्या घराच्या भोवती असं टायर लावलंय सगळीकडे आणि असे लाईट लावलेत नाक्या नाक्यावरती ते डेकोरेशन आहेत. आणि बघा इकडून नालासोपारा 6 किलोमीटर आणि vasai अजून 12 किलोमीटर आहे. नमस्ते, मी प्रथमेश तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे क्रिसमस इव्हनिंग, 25 डिसेंबर. आम्ही आलोय विरार वेस्टला. आम्ही चाललोय नाणेभाट नावाचं गाव आहे तिथे चाललोय. हे सगळं जे तुम्ही डेकोरेशन पाहताय असं माझ्या पाठीमागे असंच विरार वेस्ट ना अख्खा सजलंय. विरार वसईचा जो पट्टा आहे ना तो क्रिसमसच्या टायमाला असा सजलेला असतो. तर या ब्लॉग थ्रू ना आता हे जी क्रिसमस वाईब आहे चला ती एन्जॉय करूया. हा वरती स्टारचा कंदील आहे आणि इथे ना झाडाला सुद्धा छोटे छोटे स्टार्स लावलेत. हा बघा इथे क्रॉस आहे, क्रॉसला मस्त लाइटिंग केली आणि सजवलंय. इथे ना असे गावागावात असे डेकोरेशन केलेत, तर लोक इथे थांबून थांबून ना फोटोशूट करतात. आता तुम्हाला मी ना या गावातल्या आतली घरं दाखवतो कशी सजवली आहेत. ते बघा असे प्रत्येक घराला अशी लाइटिंग पूर्णपणे आतपर्यंत अशी असणार. प्रत्येकाचे बंगले असे सजलेत. आपल्या इथे दिवाळीला असे सजवतात तसं यांच्या इथे क्रिसमस. खास आम्ही इथे गाडी थांबवली आणि आता आतमध्ये जातोय, फोटोशूट वगैरे करू थोडं आणि बाकीचे डेकोरेशन पण बघू. बाबू नेहमीप्रमाणे गाडीवरती झोपला होता, मस्त एन्जॉय करत. हवा काय मस्त सुटली होती. आता उठलाय, सगळे लाइटिंग वगैरे आता बघतोय बाबू. चला अच्छा, या सगळ्या ना प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, त्याच्या आतमध्ये आपल्या ते वायर वाली लाईट आहे ती गुंडाळून ठेवली आहे. हे बघा इथे तर टायरला गुंडाळल्यात, अख्ख्या घराच्या भोवती असं टायर लावलंय सगळीकडे आणि असे लाईट लावलेत. प्रत्येक घर कसलं सजलंय यार, जाम भारी वाटतंय बघायसाठी. हे बघा इथे मस्तपैकी असा मोठा क्रीब तयार केलाय, येशूचा जन्म. हे बघा इथे दोन सांता क्लॉज ठेवलेत, खाली गिफ्ट्स आहेत. इथे पुठ्ठ्याचे बघा इथे रेंडियर्स बनवलेत, रेंडियरची गाडी म्हणून तिथे वरती सँटाला बसवलंय. आता आपण मगाशी जी क्लिप बघितली ना, तिकडे सगळे गावातले लोक आता वाजत गाजत घेऊन चालले नाचत नाचत. हे इथे बघा समोर ना झाड बनवलंय, गिफ्टने रॅप केलंय. आपण जवळ जाऊन पण बघू. आणि तिकडे थोडा एक फोटो सेशनसाठी जागा केली आहे आणि इथे गर्दी खूप आहे. हे बघा इथे एवढे लोक बघा फोटो बिटो काढतात. इथे मेरी क्रिसमस लिहिलंय आणि बघा इथे गिफ्टने रॅप झालेलं झाड आहे. त्याची लफडी झाली एकदम, ट्रॅफिक झालं, शिवीगाळ वगैरे झाला आता इथे. वातावरण एकदम गरमागरमीच आहे. आम्ही इकडून बाहेर निघतोय.
हे बघा क्रिएटिव्हिटी, टायर स्नोमॅन बनवलाय, टायर्स आहेत आणि हा आपला थर्माकोल आहे. आणि हे बघा केवढा क्यूट दिसतंय ना हे, मस्त क्रिएटिव्हिटी. हे तर घरावरती रेनडियर आहेत, त्याच्या बघा स्टार आहे इथे.
हिंमत असेल तर विकेंडला येऊन दाखव.
आता जेवढी इथे गर्दी आहे ना भाई, विकेंडला इथे तर अवॉइडच आहे, कारण का इथे भरपूर ट्रॅफिक झालेलं आणि या ट्रॅफिकमुळे तिथे भांडणं पण झाली आता थोड्या वेळापूर्वी. आम्ही आता आलो अंजेरी नावाचं गाव आहे छोटंसं आतमध्ये, आणि इकडचं डेकोरेशन असं नाक्यावरचं, तिथे क्रॉस आणि त्याच्या पाठी क्रीप आहे, असं एक छोटंसंच आहे इथे, पण नाक्या नाक्यावरती इथे डेकोरेशन आहेत. आणि बघा इकडून नालासोपारा 6 किलोमीटर आणि वसई अजून 12 किलोमीटर आहे. ते काय डेकोरेशन केलंय ना ते आता जरा जवळ ना बघू. हे बघा इथे असं छोटं विलेज तयार केलंय यांनी. नंदाखाल नावाचं गाव आहे विरारमध्ये, त्याच्या बाजूला कॉलेज आहे आणि इथे मध्ये येशूचा जन्म झालाय. हे छोटंसं गाव. आता इथूनच ना थोडासा पुढे असा क्रॉस केला ना की इथून तर राजोडी बीच. तर आता आम्ही जरा राजोडी बीचला जाऊन एक नजर मारून येतो. हा बघा, हा आहे इथे राजोडी बीच आहे. इथे पाय समुद्र आणि बघा इथे त्याला लागूनच जो रस्ता आहे ना इथे असे रेस्टॉरंट्स आहेत. म्हणजे इथे फुल गोवाची वाईब आहे आणि या एरियाला ना असं मिनी गोवा वगैरे पण म्हटलं जातं. खूप हॅपनिंग प्लेस आहे, पण आज जरा खाली आहे इथे, पण विकेंडला इथे खूप गर्दी असते. तिथे कुठेतरी आतमध्ये प्रोग्राम चालू आहे, पण इकडनं बाहेरची लाईन बघा काय मस्त दिसते यार. चला आता ड्राईव्ह करत करत तुम्हाला दाखवतो. सगळ्यांची घरं तिथे बाहेर आणि सगळ्यांची लाइटिंग केली आहे, हे मस्त दिसते एकदम. ते बघ तिकडे बघा मस्त हिरवं गेलंय बघ, ते बघ या साईडला. आम्ही ना एका चर्च मध्ये आलोय आणि इथे गेल्या वर्षी खूप मोठा सँटा लावला होता, तर आता यावेळेला डेकोरेशन आहे ते वेगळं आहे. हे बघा हे चर्चच्या आतमधलं आहे, इथे समोर चर्च आहे, इथे यांचा पुन्हा तेच एक क्रीब आणि येशूचा जन्म दाखवलाय. यावेळेला इथे फिरती चांदणी आहे, पण गेल्या वर्षी ना इथे समोर मोठावाला सँटा होता. काल जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा इथे बघा हे तलावामध्ये ना त्यांनी सगळं डेकोरेशन वगैरे केलं होतं आणि जसं येशूचा जन्म होतो ना ते सगळा देखावा तिथे मध्ये केलाय. आणि तो बघा तो पाठी लाल मी तो सांता बोलला ना त्यांनी यंदा तिथे लावलाय. तेव्हा इथे काल इथे डेकोरेशन होतं हे सगळं आणि येशूचा जन्म कसा झाला ना ते सगळं दाखवलं. ते बघ इथे मध्ये पण आहे.
काल रात्री केलं 12 वाजता. तर ॲक्च्युली ना आम्ही आज आमचाच प्लॅन विरार, वसई, नालासोपारा असे तिन्ही जे पट्टेत ना वेस्टचे ते करायचा होता. पण टाईम आता किती वाजले? 11 वाजलेत. आम्ही आता डिनर करतोय. स्टार्टिंगला आम्ही शोरमा खाऊन सुरू केलं होतं स्टार्टिंगलाच एकदम. ते आत्ता डिनर म्हणजे आता काय दहीपुरी, तोच आमचा आजचा डिनर आहे. आणि मग नंतर उद्या परत ऑफिस पण आहे, त्याच्यामुळे रिटर्न यावं लागलं आम्हाला मधूनच. हा बघा आमचा बाबू फुल ऑन ऍक्टिव्ह झाला आता. तो अशा रात्रीच्या टायमालाच खूप ऍक्टिव्ह होतो.
येस, because तो बॉस आहे आमचा आणि आम्हाला नाईट ड्युटीची आता सवय झाली आहे. <laughs>